आपण कोलंबी पण घेतोय 2 किलो. कुठे गेली होतीस? हा करणची पोर ना, कुठे गेली होती? कपडे धुवायला. हा बघा, हा कोंबडा घेतलाय आपण. मस्त आहे. तर हे बघा, कोंबड्या मस्तपैकी साफ केलेले आहे आपण, gavthi kombda. आता
कुकर मला यूज होणार आहे म्हणून मी काय करते, दुसऱ्या भांडीमध्ये हे सर्व काढून ठेवते थंड होण्यासाठी. मस्त असं थंड होईल आणि ठीक पण होईल.
आरामात.
हा, आरामातच टाका.
हा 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 हा. अरे लिची, लिची बघा बाहेर गेली. ये कशाला जाते तू बाहेर सारखी? कावले उचलून घेऊन जातील तुला. ये स्टेप अप. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा इंट्रो ना मी टेरेसवरनं शूट करतोय. ॲक्च्युली सकाळी ना घाईघाईमध्ये मार्केटमध्ये गेलो, मग नंतर करणकडे गेलो, मग नंतर घरी आल्यावरती अर्धा व्हिडिओ शूट झाल्यावरती मला समजलं का आपण व्हिडिओचा इंट्रोच नाही शूट केला, म्हणून आता हा मी दुपारी इंट्रो शूट करतोय. आणि हा आजच्या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला मी गावठी कोंबड्याची रेसिपी दाखवणार आहे, एकदम जबरदस्त. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्याला कुठून कुठून ऑर्डर आल्यात हे सुद्धा मी कव्हर करून तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. आणि हा मित्रांनो, जर तुम्ही इंस्टाग्राम यूज करत असणार तर प्लीज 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 मला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा. तुम्हाला तर माहीत असेल, आता 4-5 दिवस अगोदर आपला इंस्टाग्राम ID hack झाला आणि त्याच्यावरती 23,000 इंस्टाग्राम फॅमिली होती आणि आता आपण नवीन अकाउंट ओपन केलं आहे. जर तुम्ही इंस्टाग्राम यूज करत असणार तर तिथे मला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा. इंस्टाग्राम IDची ना लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते आणि कमेंट बॉक्समध्ये सुद्धा मी इंस्टाग्राम ID pin करतोय, तर प्लीज तिथे मला फॉलो करा. तर चला आता हा व्हिडिओ स्टार्टपासून एंडपर्यंत बघून घ्या. मला अर्धा किलो jitada द्या. हा ही घोल आहे. तर हे बघा, आपण रेसिपीसाठी ना सानवीताईने आपल्याला jitada सांगितलेला आहे, तर याच्यातून आपण अर्धा किलो घेतोय फ्राय करण्यासाठी.
दोन तुकडे तर करून दे मला, जाऊ दे.
तर आता आपण कोलंबी पण घेतोय 2 किलो.
दादा 2-3 लावल्या.
ओके.
हे बघा इथे साफ करून पण मिळेल तुम्हाला. आता मी साफ करायचे 20 रुपये, 1 किलोचे 20 रुपये देणार.
ये 900 दादा, 900, 700 रुपये किलो.
ये 900 रुपये किलो आहे. 900 रुपये में किती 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 किलो बसतील ये?
ये 7 पीस बसतात.
7 पीस. आणि ये
ये 1000 रुपये 5 पीस.
1000 रुपये किलो, 5 पीस बसतात. आणि jitada बघा
jitada 600 रुपये किलो.
600 रुपये किलो jitada आहे. सुरमई पण लावली का? सुरमई 500 रुपये.
500 रुपये.
दादा कुठे आहेस? दादा नाही
दादा गेला आता घरी.
घरी गेला का? हलवा कसं देता हो?
500.
500 रुपयाला एक पीस.
400 दे, 4.
400 रुपयाला देणार, कमी पण होतील. आणि मासली बघा वेगवेगळी आहे. चांद मासा कसा आहे?
छान मासा 400ला, 300ला दे.
400 रुपयाला आहे, 300ला देणार. सकला मासा पण आहे,
सकला अच्छा अक्का घेणार? अक्का 700ला आहे.
अख्खा 700 रुपयाला सकला मासा.
जिता आहे जिता 300 रुपये पाव आहे तो बा. यो जिता आहे वरीचा मोठ्याला चवना बाहेर लागल ताई. 2 किलोचा आहे तो, 2 किलोचा.
आणि वर कसे देता हो ताई? वर
वडा 600ला 2 आहे,
600 रुपयाला 2 आहेत.
500ला दादा.
मस्त, 500 रुपयाला 2 देतील. आता आपण जांभूलपाड्यामध्ये होते. बघा करण खूप दिवसानंतर आपल्या व्हिडिओमध्ये. तर करणला मी कालच सांगून ठेवला होता का कोंबडा बघ म्हणून, बघितलंय ना?
बघितलं, पकडून पण ठेवलं.
चला पकडून पण ठेवलाय. अरे वा, म्हणजे आपल्याला मेहनतच नाही. हा मस्त थंडगार वाटते हा इथं. कुठे गेली होतीस? हा करणची पोर ना, कुठे गेली होती? कपडे धुवायला. खाऊ पाठवते पप्पांजवळ तुला. अरे बघा हे दादा आहेत. नमस्कार दादा, कसे आहात? कोंबडा करणनी सांगितला, घेतला का? पकडलाय का? पकडलाय का? हे बघ इथे काकी पण येतात मध्ये. तर आता कोंबडा घेऊया. तरी पण कधी म्हणजे सकाळीच पकडलं का?
हो, सकाळी पकडलं.
हा बघा हा कोंबडा घेतलाय आपण. मस्त आहे. तर आता आपण कोंबडा घेऊया. जायचं करण? चल. मस्त आहे तरी पण मोठा आहे gavthi kombda. हा बरोबर भेटला ना? <laughs> कुठं कामावर नाही गेला सर? सुट्टी. अरे आज रविवार आहे ना. काय बोलतो भाई, ठीक ना? काय दादा कशात?
घेतला ना?
हा घेतला घेतला. हे बघा मस्त भेटला तरी पण. जायचं का? चला जा. आणि हा करणच्या मुलीसाठी खाऊ घेतलेला, हा खाऊ घे मुलीसाठी तुझ्या. मग करण भेटू मग. तर हे बघा कोंबड्या मस्तपैकी साफ केलेले आहे आपण, gavthi kombda. आता खूप येते याच्यावरती आपण काय करणार माहिती, गॅसवरती छोटी छोटी केस आहेत ना, हे नखामध्ये येत नाही आपल्या काढायला, तर आपण असे जाळून घेऊया. खूप जण बॅड कमेंट पण करतील, पण हे बघा त्या कमेंटने आम्हाला काय फरक नाही पडत. स्नेहाज होमली फूड आम्ही चालवतो, तर तुम्हाला आम्ही क्वालिटी कशी देतो, कसा कोंबडा साफ करून देतो, तर हे सर्व दाखवणं खूप गरजेचं आहे. तर ज्याला जे विचार करायचा आहे ना ते बिंदास विचार करा. मग नंतर खाटीककडे जाऊन कट करून घेऊन येतो. अजून आंघोळ पण नाही केली, कारण सकाळी उठून डायरेक्ट fish market ला गेलो आणि मग त्यानंतर करणकडे गेलो, कोंबडा आणला. आणि आता नंतर ते साफ सफाई करायला किती किती टाइम लागते. कोंबडा खाणं चला ठीक आहे, कोंबडं खाणं, पण त्याला ते साफ करायला किती टाइम लागते ना स्नेहा.
हो.
झालं आता साफ, तर आता मी जातो खाटीकडे आणि मस्तपैकी तोडून आणतो याला. तर आता दुपारचे 1:30 वाजलेले आहेत, 1:30 वाजलेत आता दुपारचे, आणि मी आता दुपारचे 1:30 वाजता नाश्ता करतोय. आणि नाश्त्याला बघा स्नेहानी बनवलाय मस्तपैकी प्लेन डोसा बनवलाय आणि चाय दिली, सकाळची चाय आता घेतोय. तर कसं झालं माहिती आहे का, आज सकाळी ना लवकर fish market ला गेलो, जी जी मच्छी हवी आहे ती मच्छी घेतली. मग त्यानंतर वाडीमध्ये गेलो करणच्या इथे आणि मग तिथनं कोंबडा आणला. मग त्यानंतर 2-3 ऑर्डर होत्या, अंघोळ केल्यानंतर 2-3 ऑर्डर होत्या, त्या ऑर्डर कंप्लीट केल्या आणि आता नाश्ता करायला बसलो. आता नाश्ता केल्यावरती पुन्हा हे जे मसाले बघतात ना, हे सर्व मसाले मला पॅकिंग पण करायचे आहेत. आणि मधल्या ऑर्डर ना इथली होती, एक खारघरची होती आणि एक जुईनगरची होती, पण ते तुम्हाला का नाही दाखवलं, कारण मागच्या व्हिडिओमध्ये बघा तुम्हाला मटन पण दाखवलेलं आहे आणि चिकन पण दाखवलेलं आहे. तर मटनची आणि चिकनची ही होती ऑर्डर, म्हणून तुम्हाला नाही दाखवली. तोपर्यंत मी आता पटकन नाश्ता करतोय आणि फोन पण येतोय, मला तर वाटतं मसाल्यासाठीच फोन येत असेल. तर चला, लिची पण आली बघा. ए लिची, काय आलं लिची? लिची लिची. तर चला आता नाश्ता करतो पटकन आणि डायरेक्टली आपण रेसिपीला करूया सुरुवात. तर हे बघा आता मसाला पॅकिंग केलेला आहे आणि आता स्नेहा काय करते माहिती आहे का, jitada मासा, हे jitada मासा आणलाय आपण, तुम्ही बघितलं असणार व्हिडिओमध्ये मार्केटमधून आणलेला. तर त्याला ना आता मस्तपैकी स्वच्छ साफ करून घेतला आणि आता मॅरिनेशन करणार ना स्नेहा, मॅरिनेशन करणार.
हो.
मग नंतर गावठी कोंबड्याची रेसिपी तुम्हाला बघायला भेटणार. आणि तुम्हाला आम्ही ना गावठी कोंबड्याची रेसिपी पण का दाखवणार आहोत माहिती आहे का, कारण आता आम्ही असं ठरवलंय का प्रत्येक ब्लॉगमध्ये तुम्हाला कोणती ना कोणती रेसिपी दाखवायचीच ना.
हो.
कारण कसं आहे माहिती आहे का, आपण जेव्हा व्हिडिओ सोडतो ना तेव्हा कसे बोलतात आपली यूट्यूब फॅमिली का आम्ही साताऱ्यामध्ये राहतो, आम्ही पुण्यामध्ये राहतो, तुमच्या हाताचं आम्ही टेस्ट नाही करू शकत, आमची खूप इच्छा होते. तर आम्ही काय असं ठरवलं आहे का तुम्हाला ना आम्ही एक प्रत्येक व्हिडिओमध्ये एक रेसिपी तर दाखवणारच, फक्त तुम्ही आमच्याकडनं मसाला घ्यायचा, स्नेहा लजीज मसाला, आणि त्या मसाल्यामध्ये तुम्ही स्नेहाच्या हातचीच तुम्हाला हे भेटेल, चव भेटेल. काय म्हणजे तुम्ही ट्राय करू शकता आपल्या मसाल्यामध्ये आपली रेसिपी.
हो मग काय,
हळद मसाला, हिरवा वाटण वगैरे टाकलेलं आहे, हा चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आणि मस्तपैकी आता काय करणार स्नेहा, एकदम चांगल्या प्रकारे ना jitada मसाला मसाल्यामध्ये मिक्स करून घेणार आहे आणि मॅरिनेशनसाठी ठेवणार. स्नेहाने चांगल्या प्रकारे मसाले लावलेले आहेत आणि आता साईडला ठेवणार. किती टाइम तरी पण 15-20 मिनिटं मॅरिनेशनसाठी ठेवायचं आपल्याला.
15-20 मिनिट.
तोपर्यंत आता काय करणार स्नेहा?
आता मी कोळंबीसाठी हे करते, काय बोलतात, टोमॅटोचा पेस्ट करून घेते,
ओके, तर आता स्नेहा ना gavthi kombda बनवायला घेते, तर रेसिपी पूर्ण बघा, कारण रेसिपी पूर्ण दाखवणार होता मी तुम्हाला. नंतर कमेंट करू नका हे नाही ते नाही झालं. तर हे बघा, हा gavthi kombda आहे, मी याच्यामध्ये डब्यामध्ये पॅक करून ठेवलेला,
कारण त्याचे कसं आपण आता कट करून मग डब्यामध्ये ठेवूया मस्त.
मस्तपैकी कट केलेलं आहे. तर हे बघा, जेवढा आता रेसिपीसाठी तेल हवंय तेवढा घेते.
तर आता बघा आपला जो गावठी कोंबडा 900 ग्राम आहे, तर तेल बघा आता मी एवढं घेतलं, याच्यासाठी एवढं तेल तर लागणार, हे जास्त नाही आहे, पण जेव्हा आपण डब्यामध्ये पॅक करतो ना तर पूर्ण तरी बोलतात ना ते वरती येते.
तर प्रत्येकाच्या याच्यामध्ये होतोय. कसं आहे माहिती आहे का, डब्यामध्ये आपण कुठलाही फूड जो म्हणजे ग्रेव्हीवाला ठेवला ना का त्याची वरती तरी येणारच, ते मग नंतर आपल्याला मिक्स करून खायला लागतो.
हो,
गरम झाल्यावरती स्नेहा आता अख्खे मसाले टाकणार आहे. अख्खे मसाल्यामध्ये बघा तेज पत्ता आहे, लवंग आहे, पुन्हा स्टार फुल आहे, मोठी इलायची आहे, दगड फुल आहे, काली मिरी आहे.
काळी मिरी आहे, तर याचा थोडा जास्त जातोय गावठी कोंबड्यामध्ये खडे मसाले.
जर तुम्हाला एकदम टेस्टी रेसिपी खायची असेल गावठी कोंबड्याची तर हीच रेसिपी आहे आता जे आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. आणि मग त्यानंतर कांदा टाकलेला आहे.
तर कांदा थोडा जास्त घेतलाय मी, कारण ग्रेव्ही आपल्याला थिक हवी आहे, तर कांदा थोडा जास्त.
हा, तरी पण 900 ग्राम मध्ये किती असतील कांदे?
5 कांदे घेतले मीडियम साईज,
5 कांदे मीडियम साईजचे घेतलेले आहेत स्नेहाने. आणि मस्तपैकी आता ना आपल्याला परतून घ्यायचं आहे ना, शिजवून घ्यायचं आहे मस्तपैकी.
शिजून घ्यायचं कांदा.
लिची, लिची बघा आली इथे, लिची लिची
म्हणजे जिथे मी असते ना, किचन मध्ये असू दे बाहेर असू दे, ती तिथेच असते ना.
हा, नंतर हिरवा वाटण टाकलेलं आहे. आणि आता हिरवा वाटणची पण रेसिपी सांगतोय, खूप जणांनंतर आम्हाला कमेंट करतात. काल पण एक व्हिडिओ अपलोड केली, त्याच्यामध्ये पण आपल्याला कमेंट केली की हिरवा वाटणमध्ये काय काय घेतलंय. सिम्पल आहे, आम्ही खूप वेळा व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर हिरवा वाटणमध्ये काय असतंय, आलं, लसूण, कोथिंबीर आणि मिरची, हे चारच प्रकार असतात बस, दुसरं काहीच नसते.
हो हो,
त्याची एक पेस्ट बनवतो.
तर हे बघा, त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला टाकलेला आहे. आणि मित्रांनो हा मसाला तुम्हाला जर ऑर्डर करायचा असेल तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर दिसते, तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकताय. उद्या तारीख काय आहे ते?
23 तारीख आहे.
तर उद्या 23 तारीख आहे. नवीन मसाला आपला तयार होतोय. 16 तारखेचा लॉट संपलेला आहे, तर 23 तारखेचा नवीन तयार होणार आहे. अरे लिची, लिची बघा बाहेर गेली आहे. कशाला जाते तू बाहेर सारखी? कावले उचलून घेऊन जातील तुला. ये step up, very good, good girl.
सांग, लक्ष दे तिच्याकडे तू जरा.
हो मस्त ना, ऐकते पण आपलं ही. ती कधी आपल्याला सोडून जाणार पण नाही. जा घे, जा जा. सानू, सानूची प्यारी दीदी लिची. लिची मला थोडासा डिस्टर्ब झालो. तर बघा अगोदर स्नेहाने याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे मसाला टाकल्यानंतर, मग त्यानंतर हळद टाकलेली आहे. त्यानंतर मस्तपैकी आपल्याला मसाल्यानं मिक्स करून घ्यायचं आहे आणि चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचं आहे आपल्याला.
हो.
ऑइल सेपरेट होईल असं ना.
हां.
बघा आता कोलंबीचं पॅकेट ओपन केलेलं आहे, मस्तपैकी डब्यामध्ये पॅक करून ठेवलेलं आहे. एक प्लेटमध्ये आपण ना 12 कोलंबी देतो, 2 प्लेट सांगितले 24 कोलंबी असणार. साईज पण बघा कोलंबीची. त्यानंतर कोलंबी वॉश केल्यावरती बघा रेसिपीमध्ये टाकलेले आहे. मस्तपैकी कोलंबीला मसाल्यामध्ये मिक्स करून घेते. मी तुम्हाला असं का दाखवते, कारण ही सिक्रेट रेसिपी आहे. तुम्हाला जर ही रेसिपी बघायची असेल ना तर नक्की आम्हाला कमेंट करून सांगा ना स्नेहा.
हो, कोळंबी करीची.
आणि आपल्या चॅनलवरती एकदम बोलताय ना जास्त डिमांडिंग रेसिपी आहे ही, म्हणून तुम्हाला अशी दाखवते.
हो.
जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर पूर्ण रेसिपी दाखवणार आम्ही. तर हे बघा त्या साईडला ना kolambi curry ठेवली स्नेहाने आणि आता इथे gavthi kombda बनवते. ते इथली प्रोसेस झाली का आता?
आता सर्व झालं फक्त आता कोंबडा आपल्याला गावठी जो कोंबडा ऍड करायचा आहे. आणि मी वाटण बनवून घेतला इथे खोबरा, टोमॅटो आणि कोथिंबीरचा.
ओके, खोबरा, टॅमॅटो आणि कोथिंबीर.
हो, भाजलेला खोबरा.
खोबरा भाजलेला आहे का? ओके. आणि बघा आता gavthi kombda टाकते स्नेहा. मस्तपैकी मसाल्यामध्ये आता गावठी कोंबड्याला मिक्स करून घेणार आहे, गावठी कोंबड्याच्या मटणाला. आणि हे बघा कोंबड्याला मस्तपैकी मसाल्यामध्ये मिक्स केल्यावरती स्नेहाने टाकले गरम पाणी आणि पुन्हा एकदा मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आपल्याला.
ताईंना कसं थिक करी पाहिजे, जास्त असं पातळ नाही पाहिजे रस्सासारखा.
हा,
तर आपण कसं करतो तसंच मी पाणी कमीच ऍड करते.
जसं आपण खातो तसंच बनवून द्यायचं आहे ना.
हो.
आणि मग त्यानंतर वाटण टाकलेलं आहे. पुन्हा एकदा सांग स्नेहा काय काय या वाटणमध्ये आहे.
भाजलेला खोबरा आहे, टोमॅटो आहे कच्चा, जे आपण नॉर्मल टोमॅटो असतो तो, आणि कोथिंबीर टाकला आणि पेस्ट बनवली.
आणि त्याचा पेस्ट बनवलेला आहे.
हो.
बघा वाटण टाकल्यावरती पुन्हा एकदा आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आता एक उकळ सुद्धा आलेला आहे आणि स्नेहाने आता झाकण दिलंय. किती सिटी?
5 ते 6. आणि ते कोळंबी आता होत आली, 2-3 मिनिटात होईल. तर आता मी jitada fry करायला घेते. बघा मस्त मॅरिनेट झालेला आहे, कमीत कमी 15 ते 20 मिनिटं झाले असणार. आता आपण मस्त रवा आणि हे घेतलं, रव्याचं पीठ घेतलं आहे, मसाला आणि मीठ घालून घेतलेला आहे.
तर कोणाकोणाला असं म्हणजे बिना रव्याची मच्छी आवडते फ्राय करून खायला आणि कोणाकोणाला रवा लावून खायला आवडते, नक्की आम्हाला कमेंट करून सांगा.
हां हो, कारण प्रत्येकाच्या घरी कसं आपली आपली रेसिपी असते. आता माझी मम्मी बनवते ना फिश फ्राय कोणताही, तर ते रवाने लावत ते लोक.
हा
इथे पण नाही लावत ना गावात मोस्टली रवा.
नाही नाही. तर सानवीताईंची ऑर्डर तिथे कंप्लीट होते आणि तोपर्यंत आता आणखीन एक ऑर्डर आहे आपली, तर त्याच्यामध्ये kolmbi fry 2 plate आहे ना स्नेहा, आणि kolmbi curry एक आहे.
हो, kolmbi curry. हो
तर आता ही मॅरिनेशन करून ठेवते, हे बनपर्यंत एकदम चांगल्या प्रकारे मॅरिनेशन होईल ना.
हो
हिरवा वाटण, लिंबू, मग नंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला टाकलेला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ, हळद, मस्तपैकी एकदम चांगल्या प्रकारे मसाल्यांना कोलंबीला लावून घ्यायचे आहेत. बघा मॅरिनेशनसाठी आता साईडला ठेवलेले आहे स्नेहाने. आणि kolmbi curry झाले बघा, रस्सा, कोलंबी रस्सा, ताईने रस्सा सांगितलेला. मग 2 प्लेट आहेत ना.
हां
आणि थंड झालं ना का आम्ही झाकण देऊ बस. Okay my dear Sneha, okay.
बाबा.
Finally 6 कुकरला सिट्या झालेल्या आहेत. हा बघा गावठी gavran kombda बघताय तुम्ही,
हो मस्त झालं.
किती भारी बघा, अप्रतिम सुगंध पण खूप छान आलाय.
आणि कसं आहे आता टाइम जसं थंड होईल ना अजून थिक होईल. बघा ऑलरेडी थिक आहे, अजून थिक होणार तो थंड झालं तर.
हा
बघा आता कुकर मला यूज होणार आहे, म्हणून मी काय करते दुसऱ्या भांडीमध्ये हे सर्व काढून ठेवते थंड होण्यासाठी. मस्त असं थंड होईल आणि थिक पण होईल.
आरामात.
हां आरामातच टाकेल.
हा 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 हा. तर सर्व याच्यामध्ये काढलेलं आहे आता एका टोपामध्ये, थंड झाल्यावरती आपण डब्यामध्ये भरू.
आणि खरं सांगते काय सुगंध आलाय ना, काहीतरी अलगच आज झाला असेल, एकदम टेस्टी सुगंध एकदम छान आलाय.
रेसिपी मित्रांनो नक्की ट्राय करा ही. मग स्नेहा आपल्याला जेवायला काय बनवणार आता?
मी ना prawns भात करते म्हणून कुकर खाली केलाय.
वाह, कोलंबी भात. स्नेहाच्या हातचा कोलंबी भात जर तुम्ही खाला नाही ना तर मग काहीच नाही खाला तुम्ही, कारण एवढा भारी ना का तुम्ही मटन बिर्याणी आणि चिकन बिर्याणी विसरून जाणार.
हो सगळं सगळं चायनीज बिनीज सगळं विसरणार.
हा, एवढा भारी.
चॅलेंज आहे, ते मस्त टेस्टीच लागते.
बघा स्नेहा पण बोलते चॅलेंज आहे म्हणून. हा खरंच एवढा भारी बनवते.
थंड हो.
आता एक साईडला काढून ठेवलेला आहे मस्तपैकी gavthi kombda. jitada fry पण झालेला आहे, अर्धा भरलेला आहे, अर्धा बाकी आहे.
हा, मस्त ना. आता काय झालं माहितीये का, आम्हाला खायचं होता prawns राईस, सानू बोलते मला करी खायची आहे.
मग मुलांच्या पुढे काय जायचं.
इथे kolmbi fry बनते आणि इथे kolambi curry बनवते आम्हाला जेवण्यासाठी स्नेहा. दुसरा डब्बा आता भरते, एकदम ठीक मस्तपैकी ना, जसं सांगितलंय तसं बनवलेलं आहे.
हो.
फायनली ऑर्डर कंप्लीट झालेली आहे सानवी ताईंची. तर आता मी ना सानवी ताईंची ऑर्डर देण्यासाठी चाललोय आणि आपली आता ही शेवटची ऑर्डर असणार ना स्नेहा, तर त्याच्यामध्ये 2 kolmbi fry, एक तर झाले, एक आता तू करते ना, आणि एक करी करायची आहे.
हो हो. आणि एक कढी करायची.
जर मला टाइम लागला तर we fast ओला वगैरे बुक कर आणि तू पाठवून दे. हा, मी जाते मग, येते पटकन देऊन.
हो.
तर आता आम्ही बेलापूरला आलोत सानवी ताईंची ऑर्डर देण्यासाठी आणि सानवी पण सोबत आली. स्वामिनी दीदीला भेटायचं आहे ना तुला? आणि दादा आलेले आहेत, उतर. नमस्कार दादा, कशा आहात?
हो, मस्त मस्त.
नमस्कार ताई. हा दे ना, तुला भेटायचं होतं ना?
हॅलो, कशी आहेस तू? बापरे, काय आणलंय?
हाय
घे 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 घे, दीदीने आणलंय. खुश झाली, दीदीने आणलंय.
दीदी आहे दीदी,
घे घे. अच्छा, तुझ्याकडे हे दीदीला दे. दीदी, तुला आमच्याकडून छोटस आजच्या दिवस तुला घे.
बोल thank you बोल.
तुला केवढं मोठं दिलं बघ दीदीने.
आणि नको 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 दादा, दादा नाही नाही नाही
हे बघ, हे ठेव बघ. नको नको, असून दे, असून दे, ठेव. असून दे, असून दे, असून दे.
घे हो, घे.
नाही घेणारच नाही ती.
नाही नाही नाही, घे घे.
अरे असतो आता, चुकीचं आहे
नाही नाही, घे घे.
<laughs>
तुला
हे तुमचे, हे ठेवा.
घे घे घे. हा हा. आणि दादा तुम्ही ऑर्डर दिलेली ही ऑर्डर, आणि आपण पहिल्यांदा भेटतोय दादा.
हो हो, धन्यवाद. हो हो
आता नेहमी ताईने तर आमच्या जेवणाची तारीफ केलेली आहे, आता तुम्ही आपल्याशी फर्स्ट टाइम भेटताय, तुम्ही सांगा कसं, म्हणजे आता एवढे वेळा फूड ऑर्डर केलं, कसं आहे जेवणची टेस्ट?
हो, नक्की नक्की नक्की. येस येस. नाही, मला तर छान वाटलंय.
छान वाटलं.
आणि बेस्ट म्हणजे जी सुरमई होती ती एकदम एक नंबर होती.
अच्छा अच्छा.
लास्ट टाइम दिले होते.
आणि क्वांटिटीबद्दल काय बोलणार?
हो, छान होती, म्हणजे सफिशियंट.
अच्छा अच्छा, thank you thank
Thank you,
सगळं छान आहे, चव पण अप्रतिम आहे.
you thank you thank you. हे
अजून आमच्या स्वामींनी टेस्ट नाही केलाय.
तरी बघा ही स्वामिनी आहे, क्यूट आहे. चला ताई, thank you, thank you so much, thank you दादा,
चला, bye. पैसे दिले.
thank you.
खूप छान वाटलं भेटून.
Yes.
चला हा, चला चला, Bye bye.
बाय दादा, thank you.
नाही नाही, चालेल चालेल, चालेल, चला भेटू.
Sorry, बरं झालं तुम्ही वेळेवर आलात.
हा जायचं.
तर मित्रांनो फायनली आजच्या सर्व ऑर्डर कंप्लीट झालेले आहेत. म्हणजे तुम्हाला तर फक्त दोनच ऑर्डर बघायला भेटल्या, पण कसं आहे माहिती आहे का, आज ना सकाळी लवकर उठून गेलो होतो तर खूप थकलो होतो. तर मधल्या ज्या चिकनच्या आणि मटनच्या ज्या ऑर्डर होत्या ना दोन, तर त्या ऑर्डर मी शूट नाही केला, तर मी थोडासा आराम करत होतो. मग त्यानंतर मग आपल्या सानवीताई होत्या, त्यांची ऑर्डर एक कंप्लीट केली. मग नंतर कोपरखैरण्याची होती, ती पण आता डिलिव्हर होईल.
आणि त्यांच्या पप्पानी पैसे दिला.
अरे हा, तर कसं झालं माहिती आहे का, तुम्ही तर आता व्हिडिओमध्ये बघितलंच असणार. ॲक्च्युली त्यांना माहीत नव्हतं, सानवीताईंना आणि दादांना माहीत नव्हतं का माझ्यासोबत सानू आहे ना, तर तिच्यासाठी काही ना काही घेऊनच आले असते, पण तरी पण 500 रुपये दिले. मी पण बोलत होतो का नको नको, पण ताईने तर जबरदस्ती केली, ताईने दादाने, आणि देऊन टाकले. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. तर आजचा हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला आमचा कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आजच्या व्हिडिओमध्ये बघा तुम्हाला ना gavran कोंबड्याची, म्हणजे जो गावठी कोंबडा असते ना, त्याची पूर्ण रेसिपी दाखवली. मी तर बोलते रेसिपी नक्की ट्राय करा, खरंच खूप छान रेसिपी बनते. आणखीन हा, तुम्हाला जर कोलंबीची रेसिपी पाहिजे असेल ना, ते पण आम्हाला कमेंट करून सांगा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आम्ही ती कोलंबीची रेसिपी सुद्धा तुम्हाला दाखवणार, एकदम टेस्टी आणि अप्रतिम असते. आणखीन हा, मला जर इंस्टाग्रामवरती अजूनपर्यंत तुम्ही फॉलो नसणार केल्यानंतर प्लीज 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 इंस्टाग्रामला फॉलो करा. इंस्टाग्रामच्या IDची लिंक ना मी डिस्क्रिप्शनमध्ये देते आणि कमेंट बॉक्समध्ये पण पिन करते. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.